बोला ताई, टेस्ट करा, पटापट टेस्ट करा. गार्लिक ऑनियन रिंग्स आहे. या इकडे, पटापट टेस्ट करा इकडे. 60ला एक, 100ला दोन. हा, तुम्ही उडदाची पिठी द्यावा, उडदाची पिठी द्यावा.
मार्बल आहे, साईड इफेक्ट काय नाही. मांड्या उडल्या, कपड्या उडल्या, घाबरायची गरज नाही मॅडम. ट्रॉलीमध्ये किचन ओट्याखाली, बेसिन खाली 3 ते 4 दिवस मारलं. वर्षभर आपल्या घरात झुरळ, मुंगी, पाल, उंदीर येत नाही. सिलिंगला स्प्रे केला, कोळी जाळ्या करत नाही. टॉयलेट बाथरूमच्या भिंतीवर मारलं, बारीक चिमटे येत नाही. गाडीमध्ये बोनेटवर, वायरीवर मारलं, गाडीच्या आत उंदीर येत. हर्बल आहे, साईड ह्याचं पण नाही होत.
वगैरे लावून मसाज करायची. हो, दाढ दुखते आपली किडल्यावरती थोडासा कापूस भिजवायचा आणि त्या दाढीमध्ये ठेवायचा दिवसातनं 3 वेळा. पण आयडिया आहे.
ओके,
हा योगा एक जंगल मेडिसिन म्हणून हा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सगळं आहे याच्यावरती.
हां ठीक आहे. पेटा 150 रुपये बघू शकता. मटन वजरी 200 रुपये, मटन मसाला 200, चिकन किमा आहे, चिकन मसाला 180, सुरमईची कढी आहे 150, बांगडा कढी आहे 120 रुपीज. मित्रांनो, मी राहुल, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर थंबनेलवरनं तुम्हाला समजलंच असेल आपण आज कुठे आलोय. तर आज आपण आलोय Dombivli ला, कोकण महोत्सव भरलाय. माझ्यासोबत सर्वेश पण आहे, आम्ही दोघं एक आलोय तर Dombivli ला कोकण महोत्सवला. तर आता आपण तिकडेच जाणार आहोत. प्रश्न पडला असेल तर ही लोकेशन आहे तरी कुठे, तर ही लोकेशन आहे Dombivali स्टेशनला 5 मिनिटं वॉकिंग डिस्टन्सला. आता इकडे आपण आलोय तर तिकडे जाऊया. तर Dombivali स्टेशनपासून सरळ चालत यायचं आहे मित्रांनो आणि पहिला लेफ्ट मारायचा आहे कोकण महोत्सवाला जाण्यासाठी. तर आता हे एवढी सगळी पब्लिक कोकण महोत्सवालाच जाते, बघू शकतात मित्रांनो तुम्ही. तर मित्रांनो, आता आपण लोकेशनला पोहोचलोय.
राम राम. अरे निल्या, जिओचा काय प्रॉब्लेम आहे काय? राम राम बोला, राम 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 राम.
तर मस्त असं ब्युटिफुल एंट्रन्स आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. इकडे काय काय आहेत प्रोग्राम्स ते इकडे लिहिले आहेत. तर मी इकडे झूम करतो मित्रांनो. भव्य कोकण महोत्सव 2024. मित्रांनो, आता आपण लोकेशनला आलोय. तर हा एंट्रन्स आहे. तर आज रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे.
प्रचंड प्रचंड प्रचंड.
तर मित्रांनो, आता एक एक स्टॉल्सला आपण व्हिजिट करूया. हे इकडे असं लेडीज लोकांसाठी सुंदर असे कानातले एक आहेत. हे घरात घालायला नेकलेस.
मॅडम, असा हात करा, डेमो दाखवा. पुढे या एक सेकंड. बघा ना, बघायला हरकत नाही, आवडलं तरच घ्या. टॅन रिमूव्ह होतं याच्यामुळे जाम पत्र. संत्रीच्या सालीपासून हा बनवला जातो. रात्री झोपण्यापूर्वी लावायचा हे क्लिन्जिंग लोशन. असं लावून घ्यायचं चेहऱ्यावरती, हलक्या हाताने मालिश करायची आणि पाण्याने चेहरा धुवून टाकायचा. टॅनिंग, पोल्युशन, काळपटपणा निघून जातो आणि तुमची जी काय ओरिजिनल स्किन आहे विदाऊट पोल्युशन, विदाऊट टॅनिंग, तर ती तुम्हाला पाहायला मिळते. फक्त लावा असा, हलक्या हाताने मालिश करा आणि पाण्याने चेहरा धुवून टाका, पूर्ण चेहरा स्वच्छ होऊन जातो. तर दोन्ही हात बघा मॅडम, शेजारी घेऊन हे बघा, हे क्लिन्जिंग लोशन चेहरा स्वच्छ करण्यासाठी उपयोगी, संत्रीच्या सालीपासून बनवलं जातो. पुढे या मॅडम, डेमो बघा एक सेकंड. या पुढे, बघायला हरकत नाही. पायांच्या भेगा बघा, 6 दिवसात जातात.
तर इकडे असे मालवणी दुकानं पण आहेत मित्रांनो, बघू शकतात तुम्ही. तर इकडे असे तिखट चटणी, तिळकुट, शेंगदाणा चटणी, मसाले, मालवणी मसाले विकत आहेत.
60 ला एक, 100 ला.
आणि हे.
काय झाला? नाही दिले. 100 दिले ना. तर बघू शकता आज किती प्रचंड अशी गर्दी आहे. इकडे जाऊया, इकडे बघूया.
बोला ताई, टेस्ट करा, पटापट टेस्ट करा. गार्लिक ऑनियन रिंग्स आहे, या इकडे पटापट टेस्ट करा. इकडे 60ला एक, 100ला दोन. हा, तुम्ही आई गेली वाटतं की काल? हा, माझं झालेलं. बोला, टेस्ट करा इकडे. गार्लिक ऑनियन रिंग्स आहे, लसूण पापड टेस्ट करा.
बोला, पाल, झुरळ, उंदीर, मुंगी, वाळवी, मच्छर, डेंगू. बोला सर, नीम हर्बल आहे, साईड इफेक्ट काय नाही. मांड्या उडल्या, कपड्या उडल्या, घाबरायची गरज नाही मॅडम. ट्रॉलीमध्ये किचन ओट्याखाली, बेसिन खाली 3 ते 4 दिवस मारलं, वर्षभर आपल्या घरात झुरळ, मुंगी, पाल, उंदीर येत नाही. सिलिंगला स्प्रे केला, कोळी जाळ्याकडे नाही. टॉयलेट बाथरूमच्या भिंती मारलं, बारीक चिलटे येत नाही. गाडीमध्ये बोनेटवर, वायरीवर मारलं, गाडीच्या आत उंदीर येत नाही. हर्बल आहे, साईड याचं पण नाही होते.
Receiver rich payment limit.
अरे हा पण झाला लिमिट, ह्याचं पण लिमिट क्रॉस झालं,
नाटक
बादाम ले लो, ये बादाम अच्छा था. बादाम नहीं, कुल्फी चॉकलेट पहले जो दिया बटरस्कॉच. बटरस्कॉच नहीं चाहिए, बटरस्कॉच नहीं चाहिए. कॉफी कॉफी कॉफी, ये कुल्फी ले लो, कुल्फी रबड़ी, रबड़ी बहुत प्यारी. मिल्कशेक है दीदी, बिना शुगर का आएंगे. बटरस्कॉच शेक ठंडे ही ड्राई फ्रूट का आता है, बिना शुगर का बटरस्कॉच का. दीदी कॉफी दे रहा हूँ, ग्लास में फेंकना. ये कोल्ड कॉफी आएंगे, कोल्ड कॉफी बहुत प्यारी है. रंडो इसको के फ्री है, मोनू फ्लेवर 200 दीदी, दो लेंगे एक फ्री है.
पहले जो पिलाया आपको वो ये पिलाया, दूसरा ये पिलाया, ये दो पिलाया.
क्या हुआ? दो लेंगे एक फ्री है, 200 में 3 फ्लेवर. 8 200
कितने का ये? एक लेंगे 100 का है, अगर दो लेते हैं तो एक फ्री आएगा, 200 में 3 आएगा, 200 में 8 फ्लेवर है.
500 में 8 आ जाएंगे.
ये देखिए, कुल्फी है, ठंडाई है, केसर बादाम है, बटर स्कॉच है, चॉकलेट है और ये
सेम रेट रहता है, हम लोग तो सेल्समैन बटरस्कॉच भी है, कॉफी, ये बटरस्कॉच, ये कोल्ड कॉफी.
मस्त आहे.
दो पे एक फ्री है, 200 में 3 आ रहे हैं.
हा तेल भीमसेन कापूर, ओवा, राई, गारबी, हाड चांदी, जंगली लसूण, राईचं तेल, तिळाचं तेल हे सगळ्यापासून बनवलं जातं. हा संधिवात, नस दबली, सूज, मुक्कामार, तुमचे जेवढे जॉईंट पेन दुखतात ना, neck pain, back pain, shoulder, चमक भरते, नसवरती नस चढते, कंबर दुखते, गुडघे दुखतात, हातापायाला मुंग्या येतात, हे रात्री 10 मिनिटासाठी फॅन बंद करायचा. फॅन बंद करून याची मसाज करायची. फॅन बंद करून हलक्या हाताने अशी फक्त बॉडीला तेल लावून डाऊन साईडला मॉलिश करायची. सर्दी, डोकं, मायग्रेन, ज्याला आपण अर्ध डोकेदुखी बोलतो, ते तो असं थोडंसं इथे लावायचं, स्मेल घ्यायचा आणि अंगावरती टॉवेल वगैरे ठेवायचा. जेवढं तुम्ही डोळ्यातनं नाकातनं पाणी येणार तेवढं लवकर रिलीफ होणार. अर्ध डोकेदुखी ज्याला मायग्रेन बोलतो, तर त्या ज्या ज्या साईडचं डोकं दुखतं त्या साईडनी स्मेल घ्यायचा वगैरे लावून मसाज करायची. हो, दाढ दुखते आपली किडल्यावरती थोडासा कापूस भिजवायचा आणि त्या दाढीमध्ये ठेवायचा दिवसातनं 3 वेळा. पण आयडिया आहे.
ओके,
हा योगा एक जंगल मेडिसिन म्हणून हा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सगळं आहे याच्यावरती.
हां, ठीक आहे.
Bye bye, tata, good bye, गया.
मटके में डालने का आता है. ये क्या मटके में डालना रहता है?
इकडे खेळण्यासाठी खूप काही काय आहे, बघू शकतात. आकाश पाळणे असे सुंदर असे लहान मुलांना खेळायला. आज रविवार असल्या कारणाने खूप गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे मित्रांनो इकडे. इकडे असं हॉटेल kokan किनारा आहे, बघू शकता. कसं आहे दादा हे? हे लॉलीपॉप कसे?
लॉलीपॉप 200ला 4 पीस. परत प्रॉन्स कोळीवाडा आपल्याकडे 200ला 4 पीस. परत पापलेट, सुरमई, बांगडा, खेकडा. नाही नाही, 150.
हा पापलेट कसे आहे?
पापलेट 300चा एक पीस आहे.
ओके. तर इकडे असे मालवणी पदार्थ लावले. चिकन पेटा 150 रुपये बघू शकता. मटन वजरी 200 रुपये, मटन मसाला 200, चिकन खिमा आहे, चिकन मसाला 180, सुरमईची कढी आहे 150, बांगडा कढी आहे 120 रुपीज. थाली अशी आहे इकडे बघू शकता मित्रांनो. हे बांगडे आहेत ना? तर मित्रांनो आम्ही आता इथे मालवणी महोत्सवाला, kokan महोत्सवाला आलोय. तर इकडे जास्त करून बाहेरचे स्टॉल जास्त आहेत आणि कोकणी आणि मालवणी माणसांचे स्टॉल्स कमी आहेत. तर हे थोडं वाईट वाटतंय की kokan महोत्सव असून कोकणातले स्टॉल जास्त पाहिजे होते. तर बघू.
करण्यासाठी त्या मानव केव्हा एकदा येतील याची मार्ग प्रतीक्षा. अनिल जाधव यांनी माझ्याकडे लोकांना 1 लाख रुपये पारितोषिक दिले. तसेच दशावतारी कलावंत नसून सुद्धा PMC मध्ये रिटायरमेंट असून आज दशावतारी कलेवर प्रेम करणारे आमचे दिलीपजी भोगरे यांनी माझ्या.
तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला like करा, share करा आणि subscribe करा. आणि अशाच नवीन व्हिडिओजसाठी चॅनलला तुम्ही subscribe करा आणि तिकडे बेल आयकॉन दिला आहे, त्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जेव्हाही तुम्हाला नवीन व्हिडिओ येईल माझ्या चॅनलवर ती तुम्हाला पहिले नोटिफिकेशन येऊन जाईल. बाय, भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.